रत्नागिरीतल्या राजापूरमध्ये एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. दोन महाविद्यालयीन तरुणी कॉलेजमधून घरी जाताना त्यांच्यासोबत काय होतं बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. कॉलेजमधून येताना या दोघींवर हल्ला झालेला आहे. यामध्ये एका मुलीचा मृत्यू झालेला आहे. आता याचं कारण बघा. साक्षी मुकुंद गुरव ही जागीच मृत्युमुखी पडली असून सिद्धी संजय गुरव ही गंभीर जखमी झाली आहे. यातील संशयित हल्लेखोराला नाटे सागरी पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. विनायक शंकर गुरव असं या संशयित हल्लेखोराचं नाव आहे. या दोघी कॉलेजमधून येत होत्या. संशयित हल्लेखोर विनायक शंकर गुरव हा दबा धरून बसला होता. त्याने समोरून सिद्धीला येताना पाहिले आणि तिच्यावर दांडक्याने हल्ला केला. सिद्धीला वाचवण्यासाठी साक्षी पुढे आली. साक्षीमध्ये आल्याने विनायकने तिच्यावरही दांडक्याने हल्ला केला आणि तिचा गळा वळला. अचानक हल्ला झाल्याने दोघी भांबावून गेल्या. दोघींनी एकमेकींना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र हल्लेखोरांनी दांडक्याने जोरदार प्रहार केल्याने हा गळा दाबल्याने साक्षीचा जागीच मृत्यू झाला. याच दरम्यान सिद्धीने जखमी अवस्थेत तिथूनच मोबाईलवरून घरी संपर्क केला आणि झालेली घटना सांगितली. तोपर्यंत विनायक तेथून पळून गेला होता. हल्ल्याची माहिती मिळता त्याच्या कुटुंबियांनी नाटे पोलिसांनी माहिती दिली आणि घटनास्थळी धाव घेतली. साक्षी आणि सिद्धी या जिवलग मैत्रिणी होत्या. त्यासोबतच कॉलेजला येत असतात. 8 दिवसापूर्वी महाविद्यालयात साडी डे साजरा झाला होता. या दोघींनी साडी नेसून सेल्फीसुद्धा काढला होता आणि तो अखेरचा सेल्फी ठरला. आता याचं कारण बघा. भावकीमध्ये वाद निर्माण झाले होते. त्यातून जमीन जुमल्याचेही काही तंटे निर्माण झाले होते. याबाबत नाटे पोलिसांसह याबाबत तक्रारी दाखल झाल्या होत्या. ही माहिती पुढे आली. मात्र मोठ्यांच्या वादातून एकीचा मृत्यू झालेला आहे.